बीड क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून या बीड विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जायचं. मात्र याच मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर आणि सध्याचे दोन टर्म असलेले आमदार संदीप क्षीरसागरांमध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला आणि यानंतर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर अशी लढाई बीड विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. याच्यानंतरच क्षीरसागरांमध्ये उभी फूट जी आहे ते पडताना पाहायला मिळाली. मात्र हाच विधानसभा मतदारसंघ जे आहे ते क्षीरसागरांचा बालेकिल्ला आणि एक हाती सत्ता असलेला क्षीरसागरांचा मतदारसंघ म्हणून बीडकडे पाहिलं जायचं. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर अशी लढाई आणि अशी निवडणूक पाहायला मिळाली. आणि याच निवडणुकीमध्ये माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव पुतण्या संदीप क्षीरसागर यांच्याकडनं करण्यात आला. मात्र ह्याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागर विरुद्ध माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर अशी निवडणूक पाहायला मिळाली होती. मात्र माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी ऐनवेळी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि दुसरा पुतण्या असलेले योगेश क्षीरसागर यांना निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरवलं. मात्र याच्यामध्ये देखील योगेश क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर अशी निवडणूक जरी झाली असली तरी संदीप क्षीरसागर यांनी बाजी मारत शरद पवार गटाकडनं पुन्हा दुसऱ्यांदा आमदार म्हणून संदीप क्षीरसागर निवडून आले, तर योगेश क्षीरसागर चुलत बंधू यांचा पराभव केला. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला. मात्र हा संघर्ष इथंच थांबला नाही, तर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर असतील किंवा पुतण्या योगेश क्षीरसागर असेल किंवा दुसरा पुतण्या आमदार संदीप क्षीरसागर असतील, या तिघांमध्ये सत्ता संघर्ष पाहायला मिळाला नाही. मात्र जे दोन जे चुलत बंधू आहेत योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर यांच्यामध्ये दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक पाहायला मिळाली. आणि याच निवडणुकीच्या नंतर जे डॉक्टर योगेश क्षीरसागर आहेत यांच्याकडनं संदीप क्षीरसागर यांनी जो पत्रव्यवहार केला होता आमदार असताना दोन हजार एकोणीसमध्ये, तो पत्रव्यवहाराची माहिती माहितीच्या अधिकाराखाली मागवण्यात आली. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघताय Mumbai Tak. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्यानंतर दोन पुतण्यांमध्ये म्हणजेच चुलत बंधू असलेले योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागरांमध्ये सत्ता संघर्ष पाहायला मिळाला. सध्या संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाकडनं बीड विधानसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा निवडून आले, तर योगेश क्षीरसागर सध्या अजित पवार राष्ट्रवादी गटाकडनं काम पाहतात किंवा ते नेते म्हणून बीड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची ओळख आहे. त्यांनी सध्याची दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचा काही मतांनी पराभव झाला असला तरी संदीप क्षीरसागर सध्याला बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. मात्र याच विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामासाठी म्हणा किंवा काही अधिकाऱ्यांचे भ्रष्ट अधिकारी असतील किंवा काही कामांची चौकशी असेल, त्याचबरोबर बीड विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही झालेले काम आहेत याची पत्रव्यवहारामार्फत जी माहिती जी आहे ते त्यांनी संदीप क्षीरसागरांनी चांगल्या पद्धतीने कामं व्हावेत किंवा काही अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील किंवा काही कामांची चौकशी असेल या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला होता. याच पत्रव्यवहाराची माहिती माहितीच्या अधिकारी माहितीच्या अधिकाराखाली त्यांचे बंधू असलेले चुलत बंधू असलेले योगेश क्षीरसागर यांनी मागवली आहे आणि याच पत्रव्यवहारामधनं धुसफूस जे आहे ते सध्याला पाहायला मिळते. क्षीरसागर बंधूमध्ये माहितीवरनं धुसफूस अशा आशयाचे काही वर्तमानपत्रामध्ये बातम्या देखील पाहायला मिळालेल्या आहेत.
याच्यावरनं लक्षात येतं की संदीप क्षीरसागर यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळ कार्यकाळामध्ये जे की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये जे आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काही माहिती अधिकाराखाली किंवा काही माहितीच्या अधिकाराखाली त्यांची माहिती जी आहे, काही पत्रव्यवहार आहेत, त्याची माहिती डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी मागवली आहे. मात्र ती माहिती देऊ नये असा पत्रव्यवहार संपूर्ण जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना किंवा प्रमुखांना संदीप क्षीरसागर यांनी केलेला आहे. प्रकरण काय आहे आपण समजून घेणार आहोत. संदीप क्षीरसागर यांच्याकडनं बीड विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारसंघातील दोन हजार नोव्हेंबर ते आज तागायत ते आमदार आहेत, त्याच मतदारसंघातील काही खाते प्रमुखांना, त्याचबरोबर काही अधिकाऱ्यांना आणि जे भ्रष्ट कामं झाले होते किंवा काही अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील त्याचा पत्रव्यवहार संदीप क्षीरसागर यांनी केला होता. त्याच पत्रव्यवहाराच्या साक्षांकित प्रत मिळाव्यात म्हणून माहितीच्या अधिकाराखाली योगेश क्षीरसागर चुलत बंधू यांनी माहिती मागवली आहे. मात्र ती माहिती मिळू नये असा देखील पत्रव्यवहार पुन्हा संदीप क्षीरसागर यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. म्हणजे याच्यावरनं लक्षात येतं की डॉक्टर योगेश क्षीरसागर हे आमदार संदीप क्षीरसागर यांचे चुलत बंधू आहेत. आणि याच दरम्यान सुरू असलेला झालेला पत्रव्यवहार आणि क्षीरसागर यांची कोंडी म्हणजे याच्यावरनं लक्षात येतं की संदीप क्षीरसागर यांनी जे की पत्रव्यवहार केले होते, काही कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या किंवा काही कामांची चौकशी व्हायला पाहिजे होती, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या पाहिजे, असा पत्रव्यवहार संदीप क्षीरसागर यांच्याकडनं आमदारकीच्या कार्यकाळामध्ये करण्यात आला होता दोन हजार एकोणीसमध्ये. आणि त्याच पत्रव्यवहाराची माहिती माहितीच्या अधिकाराखाली मिळावी किंवा ते पत्रव्यवहार काय काय केलेत, नेमकी पत्रव्यवहार काय काय झालाय याची संपूर्ण माहिती मिळाली पाहिजे असा अर्ज जे आहे ते डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्याकडनं करण्यात आला आहे. मात्र कुठलीही माहिती देऊ नये किंवा वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नये. दोन हजार पाचच्या अधिनियमाखाली जर एखाद्या व्यक्तीने वैयक्तिक पत्रव्यवहार केला असेल तर त्याची माहिती मिळवली गेली नाही पाहिजे असे देखील पत्रव्यवहार पुन्हा संदीप क्षीरसागर यांनी केलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी नमूद केलेलं आहे की दोन हजार पाचच्या आठ सी प्रमाणे देता येत नाही, म्हणजे ज्या नियमाखाली अनुपालन करावे असे पत्र जे आहे ते संदीप क्षीरसागर यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. म्हणजे जर कोणी जनहिताच्या आवश्यक असणाऱ्या बाबीबद्दल माहिती देत येते येते मात्र तसेच विधानसभा सदस्य या नात्याने केलेला पत्रव्यवहार माहिती अधिकार अधिनियमन दोन हजार पाचच्या आठ सी प्रमाणे देता येत नाही, अधिनियमाचे अनुपालन करावे असे पत्रव्यवहार जे आहे संदीप क्षीरसागर यांनी खाते प्रमुखांना केला आहे. म्हणजे एकीकडे संदीप क्षीरसागरांनी सुरुवातीला पत्रव्यवहार केला होता विधानसभा निवडणुकीच्या ते त्यांच्या अधिरिक्त्याखाली जे काही कामाची चौकशी असेल, अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील किंवा काही कामं असतील, ते पत्र कोणाकोणाला दिले, त्या पत्रामध्ये नेमकी माहिती काय आहे, ही माहिती मागवण्याचं काम डॉक्टर योगेश क्षीरसागर चुलत बंधू यांच्याकडनं करण्यात आलं आहे. मात्र कुठल्याही पद्धतीचे पत्रव्यवहाराची माहिती किंवा साक्षांकित प्रत मिळू नये यासाठी पुन्हा एकदा आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडनं सर्व खाते प्रमुखांना पत्रव्यवहार केलेला आहे. याच्यावरूनच लक्षात येतं की म्हणजे क्षीरसागरांचा राजकीय सत्ता संघर्ष आणि आता पत्रव्यवहारावरून होणारा सत्ता संघर्ष ज्याच्यावरून लक्षात येते की क्षीरसागरांमध्ये धुसफूस जे आहे ते वाढताना पाहायला मिळते. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये नेमकी ते पत्रव्यवहार काय होते, संदीप क्षीरसागरांनी नेमके काय पत्र दिलेले आहेत आणि योगेश क्षीरसागरांना हे पत्र काय हवे आहेत हे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच उत्तर पाहायला मिळणार आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.